नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या बघत असाल की लोकसभेच्या निवडणुकीतील चौथा टप्पा सध्या आज पार पडला आणि चौथ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील 11 मतदारसंघामध्ये मतदान झालं आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा चर्चेतला मतदारसंघामध्ये बीडचा मतदारसंघ. बीडच्या मतदारसंघामध्ये चर्चेतला विषय म्हणजे कोणता, कारण याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये जातीपातीचं राजकारण होताना सगळ्यांना दिसतंय. जातीपातीचं राजकारण कशा प्रकारचं, कारण जर बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजातील व्यक्तींसाठी जो लढा उभा केला आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी एक वाक्य बोललं होतं की ते वाक्य कोणतं, की या ठिकाणी सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीच्या जे विरोधात आहेत त्यांना अशा प्रकारचं पाडा की त्यांनी 5 पिढ्यासुद्धा विरोध केला नाही पाहिजे. म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी इशारा हा कोणत्याही एखाद्या जातीवाचक व्यक्तीसाठी केला होता का? नाही. कोणत्याही एका विशिष्ट व्यक्तीसाठी केला होता का? नाही. ते डायरेक्टली त्यांनी सरकारच्या विरोधात हे वाक्य बोललं होतं. मग त्या सरकारमध्ये नेमके कोण व्यक्ती आहेत? असंख्य आहेत. मग असंख्य आहेत म्हणलं तर त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल आमदार, खासदार असतील, मंत्री असतील, अशा प्रकार अनेक प्रकारचे व्यक्ती आहेत, त्यांना विरोध त्यांनी दर्शवला. मग मनोज जरांगे पाटलांच्या या वाक्याचा अर्थ त्यांनी वेगळाच काढला. त्यांना असं वाटलं की मनोज जरांगे पाटील 100% इतर जातींच्या विरोधात आहेत. नाही, मनोज जरांगे पाटील कुठल्याही प्रकारच्या जातीच्या विरोधात नव्हते. पण बीडच्या मतदारसंघामध्ये जातीपातीचं राजकारणामध्ये अशा प्रकारचं वर्चस्व दाखवलं की या ठिकाणी ओबीसी विरुद्ध मराठा अशा प्रकारचं राजकारण गलिच्छ केलं की या ठिकाणी मतदारांना सुद्धा कळेना की नेमकं मत कोणाला टाकायचं. आणि त्याच्यातले त्यात आज मतदानाच्या दिवशी नेमकं काय घडलं, एक नारायणवाडी गाव आहे. नारायणवाडी गावामध्ये पत्रकार बंधू त्या ठिकाणी गेले असताना तुम्ही पाहिलं असेल नारायणवाडी गावामध्ये बहुसंख्य मतदार हा मराठा समाजातील होता आणि इतर गावामध्ये जर बघितलं जे काय पोलीस बंदोबस्त असतो त्या सगळ्या ठिकाणी 2-3 2-3 पोलीसवाले असतात प्रत्येक केंद्रावर. पण या ठिकाणी नारायणवाडी गावामध्ये अशा प्रकारचं एक निष्कर्षास आलं की देखलं म्हणजे पाहिलं आपण त्या ठिकाणी पत्रकार बंधूंनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांची मुलाखत घेतली. त्यांनी सांगितलं की या नारायणवाडी गावामध्ये एवढा पोलिसांचा फौजफाटा का, एवढा पोलिसांचा फौजफाटा अशा प्रकारे होता की त्या ठिकाणी बंदूकधारी पोलीसवाले सुद्धा होते, जेणेकरून ग्रामीण भागात तुम्हाला माहिती आहे पोलिसांकडे जे काही बंदूक असेल त्याला पाहूनच लोकांच्या मनात भीती निर्माण होते आणि काही म्हातारे माणसं असतात की त्यांना असं वाटतं की या ठिकाणी पोलीस आले याचा अर्थ नेमका वाद निर्माण होणार आहे का, म्हणून या ठिकाणी काही मतदार त्या गावामध्ये मतदान करण्यासाठी बाहेर पडलेच नाही. म्हणून पत्रकार बंधूंना असं वाटलं की या ठिकाणी पोलिसांचा फौजफाटा आणला का नेमकं षडयंत्र होतं, कारण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सरकारी गाडी नव्हती, खाजगी गाडी होती. यावरून सुद्धा पत्रकारांनी एक प्रश्न विचारला की या ठिकाणी तुम्ही याच गावामध्ये नेमकं का फौजफाटा आणला, कारण त्या गावात कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण झाला नव्हता. म्हणून या ठिकाणी प्रत्येक व्यक्तींच्या मनात प्रश्न निर्माण झाला की या ठिकाणी मराठा मतदारांचा आवाज दाबण्यासाठी अशा प्रकारचं षडयंत्र होतं का.
मग मराठा समाजातील मतदारांचा आवाज दाबण्यासाठी म्हणजे त्यांनी मतदानाच्या दिवशी बाहेर येऊ नये अशा प्रकारचं षडयंत्र होतं का, अशा प्रकारचं त्या पत्रकारांनी प्रश्न विचारले, पण कुठल्याही प्रकारचं उत्तर आलं नाही. पण याच्यातून एक निदर्शनास आलं की या ठिकाणी जातीपातीचं राजकारण बीडमध्ये कशा प्रकारे झालं. मग मराठा समाजातील मतदारांना अशा प्रकारचं षडयंत्र रचून जर मतदाराच्या दिवशी भीती निर्माण केली असेल तर अशा प्रकारचं मतदान होणारच नाही. आणि दुसरीकडे आपण ओरडतो की मतदानाची टक्केवारी कमी झाली, मग निवडणूक आयोगाने सुद्धा घोषित केलं पाहिजे की या ठिकाणी त्या मतदान केंद्रावर जे काही पोलीसवाले येतील, जे काही फौजफाटा असेल त्यांना कुठल्याही प्रकारची मतदार राजाने भीती बाळगू नये, कारण ते तुमच्या रक्षणासाठी येत आहेत, ते त्यांचे कर्तव्य बजावत आहेत. पण या ठिकाणी अशा प्रकारचं षडयंत्र जर असेल तर निवडणूक आयोगाने सुद्धा याच्यात दखल घेणं काळाची गरज आहे, कारण जातीपातीचं राजकारण आज बीडमध्ये झालं आहे, अजून पुढच्या निवडणुकीमध्ये कुठे होऊ नये याची सुद्धा दखल घेणं गरजेचं आहे. कारण जर बघितलं असेल काही ठिकाणी सध्या न्यूज व्हायरल होते की या ठिकाणी एका पोलीस बांधवाने असं सांगितलं की पहिल्या जे काही नाव आहे त्याला मतदान करा, असं कशाला बोलाल बरं, जो काही पोलीसवाला असेल अशा प्रकारचं वक्तव्य करणार नाही. पण या ठिकाणी 100% पोलीस बांधवांना मध्ये आणून जातीपातीचं राजकारण काही राजकीय व्यक्ती करतायत आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये हे राजकारणी व्यक्ती मनोज जरांगे पाटलांच्या नावाचा वापर करतायत. याची सुद्धा लोकांनी शिकवण घेतली पाहिजे की मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही प्रकारच्या पक्षाला पाठिंबा दिला नाही, कुठल्याही पक्षातील व्यक्तीचं नाव घेऊन विरोध केला नाही, पण तरी सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या नावाचा डंका हे राजकारणी व्यक्ती वाजवतायत. कारण मनोज जरांगे पाटलांनी स्वतःच्या समाजासाठी लढा उभा केलाय, कुठल्याही राजकीय व्यक्तीच्या विरोध करण्यासाठी नाही. त्यांनी एवढं सांगितलं की 100% मग कुठल्याही पक्षाची व्यक्ती असो, कारण जर बघितलं विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील, दोघांच्या मधील नेत्यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या सगळे सोयऱ्यांना विरोध केला होता, असं नाही की एकाच पक्षाने केला होता. पण या ठिकाणी 100% सत्ताधारी पक्षांनाच राग का येतोय? मनोज जरांगे पाटलांनी अशा प्रकारचं बोलून दाखवलं, पण मला सांगा, विरोधकांतील काही व्यक्तींनी सुद्धा सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत विरोध केला होता. मनोज जरांगे पाटलांच्या नावाचा डंका बीडच्या मतदारसंघामध्ये जास्त प्रमाणात गाजवला, पण मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही प्रकारच्या व्यक्तीला पाठिंबा नाही, कुठल्याही प्रकारच्या व्यक्तीला विरोध दाखवला नाही. लोकांनी एवढंच याच्यातून ओळखून घ्यायला पाहिजे की जे काही षडयंत्र असेल त्याची चौकशी होईलच, पण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या नावाचा कुठं वापर होत असेल तर कुठंतरी आपण कानाडोळा केला पाहिजे, कारण मनोज जरांगे पाटील स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःचं राजकीयाची पोळी भाजून घेण्यासाठी लढा लढवत नाहीयेत, ते मराठा समाजातील व्यक्तींच्या कल्याणासाठी लढा लढवत आहेत. म्हणून या ठिकाणी त्यांचा लढा संपुष्टात आणण्यासाठी अशा प्रकारचं षडयंत्र इथून पुढे होणारच आहे. मी याच्या अगोदरच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं.
पण मनोज जरांगे पाटलांचा लढा यशस्वी ठरवण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण पाठिंब्या त्यांच्या आहे तोपर्यंत हा लढा कोणीही अयशस्वी ठरवू शकत नाही. त्याच्यासाठी तुम्ही कुठल्याही प्रकारच्या षडयंत्रावर आपण जर खंबीरपणे विरोध केला तर मनोज जरांगे पाटलांचा लढा यशस्वी होऊ शकतो. म्हणूनच त्यांनी 8 जूनला जी महाविराट सभा बोलवली त्या महाविराट सभेचं कुठंतरी प्रत्येक राजकीय पक्षातील व्यक्तींना धाकधूक वाढलेली आहे ती म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीची. कारण लोकसभेची निवडणूक 4 जूनला रिझल्ट लागणार आहे, 20 मेला निवडणूक संपणार आहे, 5व्या टप्प्यातली 20 मेला आहे. म्हणून या ठिकाणी अशा प्रकारची न्यूज सध्या व्हायरल होत होती, जेणेकरून हे षडयंत्र आहे का, मराठा समाजातील मतदारांचा आवाज दाबला जातोय का, याचा सुद्धा निवडणूक आयोगाने दखल घेऊन कुठंतरी याच्यामध्ये विचारपूस केली पाहिजे, जेणेकरून मतदारसंघातील व्यक्तींच्या मनातील हा भ्रम दूर झाला पाहिजे. आणि निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं पाहिजे की पोलीस बांधव जे येत आहेत ते त्यांचं कर्तव्य बजावण्यासाठी येत आहेत, तुमचं रक्षण करण्यासाठी येत आहेत, ना की तुम्हाला भीती दाखवण्यासाठी. आणि जर कदाचित अशा प्रकारचा कुठं प्रसंग घडला मतदारसंघामध्ये की एखाद्या मतदाराला कुठंतरी विरोधात एखादा पोलीस बांधव बोलत असेल, त्यांना सुद्धा निवडणूक आयोगाने कुठंतरी वेगळ्या प्रकारचे नियम घालून दिले पाहिजे की एकाच गावात अशा प्रकारचा पोलीस फौजफाटा आल्यानंतर 100% मतदारांच्या मनात भीती निर्माण होऊ शकते. म्हणून या ठिकाणी 4-5 पोलीस बांधव ठीक आहे, पण वादविवाद निर्माण झाल्यावर ठीक आहे, पण वादविवाद नसताना सुद्धा अशा प्रकारचा निर्माण वाद होत असेल तर लोकांच्या मनात भीती निर्माण होऊ शकते. आणि अशा प्रकारचं षडयंत्र आहे का नाही का, अशा प्रकारच्या लोकांच्या मनात अनेक प्रश्न उपलब्ध होऊ शकतात. म्हणून हे प्रश्न उपस्थित होण्याच्या अगोदर निवडणूक आयोगाने याच्यामध्ये दखल घेऊन लोकांच्या प्रश्नांना कुठेतरी उत्तर दिलं पाहिजे. म्हणून सोशल मीडियावरील न्यूजवर जर बघितलं, पत्रकार बंधूंनी कुठंतरी मतदारांची भीती निर्माण झाली होती ती कुठंतरी काढली, त्या पत्रकार बंधूंचे सुद्धा खूप खूप धन्यवाद, जेणेकरून त्या मतदारांच्या मनातली भीती निर्माण झालेली दूर केली. अशाच प्रकारचे निडर पत्रकार जर आपल्या महाराष्ट्रात, आपल्या भारतात असतील तर 100% कुठल्याही प्रकारचं वेगळं वळण लागणार नाही आणि प्रत्येक जण आपलं कर्तव्य एक निष्ठेने बजावेल, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा दबाव तंत्राचा वापर होणार नाही. म्हणून अशा प्रकारचे महाराष्ट्रात पत्रकार बंधू असले पाहिजे, जेणेकरून ते कुठल्याही व्यक्तींच्या मनात भीती निर्माण होत असेल तर त्यांची भीती निर्माण झालेली काढण्यासाठी सज्ज असतील तर पत्रकार बंधूंचं स्वागतच आहे. पण काही पत्रकार बंधू अशा प्रकारचे काम करत असतात, त्यांना सर्वजणांचा पाठिंबा कायमस्वरूपी असला पाहिजे, जेणेकरून तुम्ही सोशल मीडियावर ती न्यूज पाहिलीच असेल. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.